नमस्कार, माझं नाव अभय पाटील. आपण बघत आहात लेवा जगत न्यूज. न्यूज आहे पिंपरूड येथील. रावेर येथील तिघांचा अपघातात मृत्यू तर दोघे गंभीर जखमी. सावदा भुसावळ महामार्गावरील ही घटना आहे. ही घटना रात्री दोन वाजेच्या सुमारास घडली. भुसावळ येथील मित्राच्या बहिणीच्या हळदीचा कार्यक्रम आपटून घरी येताना दोन वाजेच्या सुमारास पिंपरूळ-सावदा दरम्यान ही घटना घडल्याची माहिती पोलिसांकडून लेवा जगतला देण्यात आलेली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की अक्षरशः चार चाकी गाड्यांचा चुरडा झाला आहे. मृत्यू झालेल्या तिघ मित्रांचे नाव अद्यापही कळू शकले नाही. या अपघाताची वार्ता सकाळी रावेर शहरात कानावर पडता रावेर शहरात सुन्न झालेले आहे.
तिकडे गेला. हा?